नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बारा जानेवारी दोन हजार पंचवीसचे फक्त महाराष्ट्राशी संबंधित चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, तिसरे विश्व मराठी साहित्य संमेलन कुठे होणार आहे? याचे उत्तर आहे पुण्यात. प्रश्न क्रमांक दुसरा, समुद्री घोड्यांसाठी संवर्धन प्रजनन केंद्राची निर्मिती कुठे करण्यात येणार आहे? याचे उत्तर आहे सिंधुदुर्ग येथे. प्रश्न क्रमांक तिसरा, पहिल्या विश्वचषक खो खो स्पर्धेत कोण भारताचे नेतृत्व करतील? याचे उत्तर आहे पुण्याचे प्रतीक वाईकर आणि प्रियांका इंगळे भारताच्या अनुक्रमे पुरुष आणि महिला संघाचे नेतृत्व करतील. प्रश्न क्रमांक चौथा, पहिली विश्वचषक खो खो स्पर्धा कोठे होणार आहे? याचे उत्तर आहे सोलापूर येथे इंदिरा गांधी मैदान. प्रश्न क्रमांक पाचवा, छत्रपती संभाजी राजे राज्याभिषेक दिवस कधी असतो? याचे उत्तर आहे जानेवारी सोळा. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याशी संबंधित पाच चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.